या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. पुण्यातील शिरूर पोलिसांतर्फे कर्णकर्कश आवाज करणाऱ्या दुचाकी स्वारांवर कडक कारवाई करण्यात आली असून याचं सर्वत्र स्वागत होत आहे. दुचाकीवरून प्रवास करताना वेगवेगळ्या प्रकारचे सायलेन्सर वापरून आवाज केल्यानं लहान मुलं, विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिकांना त्रास होत होता आणि याबाबत अनेक तक्रारी पोलीस ठाण्यामध्ये दाखल सुद्धा झाल्या होत्या. पोलीस अधीक्षक पंकज देशमुख यांच्याकडे परस्पर भेटूनही तक्रार करण्यात आली होती. त्यानंतर पोलिसांनी कारवाई करायला सुरुवात केली आणि वाहतूक विभाग पोलिसांच्या वतीनं ही कारवाई करण्यात आली आणि यामध्ये तरुणांना चांगलाच धडा शिकवण्यात आलाय. पालघरमध्ये प्रशासन आणि ठेकेदारांच्या हलगर्जीपणामुळे दोन विद्यार्थिनींचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची बातमी समोर येते. जलजीवन मिशन अंतर्गत टाकीचं बांधकाम सुरू होतं आणि अचानक या बांधकामाचा भाग कोसळून दोन विद्यार्थिनी यामध्ये मृत पावल्या, तर एक जण गंभीर जखमी झाली आहे. साधारण तीस फूट पेक्षाही वरून पडल्यामुळे या विद्यार्थिनींच्या डोक्याला मार लागला आणि त्यांचा जागीच दुर्दैवी मृत्यू झाला. या हलगर्जीपणामुळे आणि या भोंगळ कारभारामुळे या विद्यार्थिनींचा नाहक बळी गेलाय असं नागरिकांचं म्हणणं आहे आणि त्यांनी याबाबत संतापही व्यक्त केला. ठाणे आणि बोरिवली दरम्यान दुहेरी भुयारी बोगद्याच्या बांधकामासाठी मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाला म्हणजेच M M R D A ला परदेशी बँकेचं बनावट हमीपत्र देऊन फसवणूक केल्याचा आरोप करणारी जनहित याचिका उच्च न्यायालयाने मंगळवारी फेटाळली आहे. मुख्य न्यायमूर्ती आलोक आराधे आणि न्यायमूर्ती भारती डांगरे यांच्या खंडपीठानं वरिष्ठ पत्रकार व्ही रवी प्रकाश यांनी या संदर्भात केलेली जनहित याचिका फेटाळली आहे. ठाणे आणि बोरिवली दरम्यान दुहेरी भुयारी बोगद्याच्या बांधकामासाठी एमईआयएल कंपनीनं एम एम आर डी ए ला परदेशी बँकेचे बनावट हमीपत्र देऊन फसवणूक केल्याचा आरोप रवी यांनी याचिकेद्वारे केला होता. तसंच या फसवणुकीची सीबीआय किंवा विशेष तपास पथकामार्फत म्हणजेच एस I T मार्फत चौकशी करण्याची मागणी केली होती. या याचिकेला प्रकल्पाचे काम करणाऱ्या मेघा इंजिनिअरिंग इन्फ्रास्ट्रक्चर लिमिटेड कंपनीनं हस्तक्षेप याचिका करून विरोध केला होता. रवी यांची याचिका दाखल करण्यायोग्य नसल्याचा दावा करून त्यातील आरोपांचं खंडन सुद्धा केलं होतं. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात वेळ झाले का छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपल्या या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत.
होळीनंतरही तापमानामध्ये चढ उतार अजूनही आपल्याला पाहायला मिळतात. अजूनही उत्तरेमध्ये थंडीचा कडाका कायम असून त्यामुळेच इकडे सुद्धा तापमानामध्ये चढ उतार पाहायला मिळत आहेत. पंजाब, हरियाणा या भागात सुद्धा पावसाचा शिडकावाही झालेला पाहायला मिळाला. देशाच्या किनारपट्टी भागामध्ये घोगावणाऱ्या वाऱ्यांच्या स्थितीमुळे राज्यात ही परिस्थिती निर्माण झाली असं सांगण्यात येत आहे. त्यामुळे काही ठिकाणी उष्ण तापमान तर काही ठिकाणी दमट तापमान पाहायला मिळत आहे. मार्चच्या या आठवड्यामध्ये उष्णता वाढण्याची शक्यताही हवामान विभागामार्फत वर्तवण्यात येत आहे. अगदी मार्च महिन्याच्या शेवटी सुद्धा अडतीस अंश सेल्सिअस पर्यंत तापमान वाढण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्यामुळे राज्याच्या काही भागांमध्ये येलो अलर्ट जारी करण्यात आलाय, तर काही ठिकाणी पावसाचा अंदाज सुद्धा वर्तवण्यात आलाय. मात्र या बदलत्या हवामानामुळे आरोग्यावरही परिणाम होऊ शकतात, त्यामुळे काळजी घेण्याचं आवाहनही करण्यात आलंय. औरंगजेबाच्या कबरीच्या वादावरून नागपूरमध्ये वातावरण तापलेलं पाहायला मिळालं. नागपूरच्या महाल परिसरामध्ये दगडफेकही झाली होती. दोन गटांमध्ये वाद सुद्धा उफाळून आले होते. त्यानंतर कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न नागपूरमध्ये निर्माण झाला होता. लोकांनी याबाबत शांतता बाळगावी आणि सहकार्य करावे यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसंच केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी सुद्धा जनतेला आवाहन केलं. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.